देशाचा अठ्यातरावा स्वातंत्र्य दिवस देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करणाऱ्या क्रांतिकारक व देशभक्तांना नमन करण्याचा हा दिवस श्री सहकारी साखर कारखान्यावर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर यांच्या शुभ हस्ते स्वातंत्र्य संपन्न झाला यावेळी कार्यक्रमाचे कार्यकारी संचालक भास्कर घुले सेक्रेटरी अरुण थोरवे व अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते शिरोली बुद्रुक येथील कृषक सेवा सहकारी संस्थेचे मुख्य कार्यालय येथे माजी सैनिक गुलाब थोरवे व संस्थेचे ज्येष्ठ संचालक यांच्या कार्यक्रम संपन्न झाला यावेळी संस्थेचे अध्यक्ष सत्यशील शेरकर संचालक मंडळ संस्थेचे अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता न्यू इंग्लिश स्कूल सिरोली बुद्रुक येथे सत्यशील शेरकर यांच्या शुभ हस्ते स्वातंत्र्य दिन कार्यक्रम संपन्न झाला यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक हांडेसर पर्यवेक्षिका घोडके मॅडम शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी गावचे आजी माजी सरपंच उपसरपंच सर्व ग्रामपंचायत सदस्य पोलिस पाटील तंटामुक्ती अध्यक्ष ग्रामस्थ तसेच विद्यालयाचे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी नौजवान सेवा संघ मुंबई यांच्या वतीने प्राथमिक माध्यमिक शाळेतील गुणवत्त विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला